बघा, एक नाटक 9:40ला सुरू झाले आणि 12:15ला संपले, तर ते नाटक किती तास चालले असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. इथं 12:15ला नाटक संपलं, मग ही 12:15 संपण्याची वेळ इथं मांडा लेकरांनो. वाटल्यास हे थोडं खाली मांडा, म्हणजे सविस्तर तुम्हाला समजावं अशा भाषेमध्ये. 12:15ला लेकरांनो नाटक संपलं, मग हे 12 आणि 15 संपलं. आता हे 9:40ला सुरू झालं नाटक, 9 आणि 40ला सुरू झालं नाटक, इथं सुरू झालं. आता लक्षात घ्या, प्रश्न विचारला नाटक किती तास चाललं. वरच्या पदातून हे खालचं पद वजा करायचं. सर 15 मधून 40 जात नाही म्हणून प्रश्न तुम्हाला विचारला. न जाऊ द्या, नेहमीप्रमाणे इथं 12 मधून जर एक उसना घेतला, आता हे काय आहे, हे एक काय आहे बाबा, हे एक उसना घ्यायचा म्हणजे काय, हे 12 काय आहेत बाबा, तास आहेत, हे 9 काय आहेत बाबा, तास आहेत. एक उसना घ्यायचा म्हणजे एक तास उसना घ्यायचा. मग इथं राहणारे तास किती हो, इथं राहणारे तास 11. एक उसना तिकडं दिला, मात्र सुटा करून द्या. जशा नोटा आम्हाला चिल्लर नसल्यानंतर आम्ही चिल्लर करतो, कंडक्टर वगैरे वापस देत नाही म्हणून चिल्लर करून घेऊन जातो, नाही का. मग हा एक तास, याचं मिनिटामध्ये रूपांतरण काय, एका तासामध्ये 60 मिनिटं असतात. मग आता हे जे दोन पद तयार झाले, पहिले 15 मिनिटं आहेत, हे 40 मिनिटं आहेत, इथं पूर्वीचे 15 मिनिटं आहेत. एका तासात 60 मिनिटं असतात, हा एक तास उसना घेतला इकडं. मग या दोन पदांची इथं होती बेरीज लेकरांनो. 60 आणि 15 किती हो, 75. हे डोक्यावर मांडा असे. आता डायरेक्ट 75 मधून 40 वजा करा, उत्तर काय तर 35. इकडं 11 मधून 9 वजा करा, उत्तर काय तर 2. उत्तर तुमच्या प्रश्नाचं काय, नाटक किती तास चालले, 2 तास आणि 35 मिनिटं हे तुमच्या विचारल्या लेकरांनो प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं गोरगरीब लेकरांना, हा दिलासा म्हणून माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य नवनवीन दर्जेदार संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करतात, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा प्रश्नांचा, नवनवीन प्रश्नांचा, संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.